Rinku Singh हे नाव ऐकलं की आपल्याला सगळ्यात पहिली गोष्ट आठवते ती म्हणजे पाच सिक्स. कोलकाता वर्सेस गुजरात मॅचमध्ये शेवटच्या ओव्हरला अठ्ठावीस रन्स हवे असताना रिंकूनं सलग पाच सिक्स मारले. कोलकात्यानं मॅच जिंकली आणि रिंकू सिंग हिरो झाला. सगळ्या जगात त्याचं नाव घेतलं जात होतं, लॉर्ड रिंकू. त्याचवेळी एक प्लेअर होता जो डोकं गुडघ्यात घालून बसला होता. त्यानं सलग पाच सिक्स खाल्ले होते. त्याचं नाव yash dayal. एक ओव्हर, दोन प्लेअर आणि दोन वेगवेगळ्या सिच्युएशन. कट टू या वर्षीची I P L. शेवटच्या ओव्हरला पंधरा रन्स हवेत. स्ट्राईकवर धोनी, नॉन स्ट्राईकला जडेजा. ओव्हरमध्ये एक सिक्स आला, तोही नो बॉलवर. मॅच शेवटच्या बॉलला गेली, पण बॉलरनं जिंकवली. यावेळी बॉलर सेलिब्रेट करत होता. धोनी जडेजाच्या चेहऱ्यावर टेन्शन होतं. रिंकू सिंगने पाच सिक्स मारले तेव्हा डोकं गुडघ्यात घालून बसलेला तोच हा सेलिब्रेट करणारा बॉलर yash dayal. लोकांना वाटलेलं त्या पाच सिक्स नंतर त्याचं करिअर संपलं, पण तिथून तर स्टोरी सुरू झाली होती एका कमबॅकची, yash dayalची, धोनीला दोनदा हरवण्याची. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. yash dayal उत्तर प्रदेशचा pace bowler, first class cricket आणि लिस्ट ए क्रिकेटमध्ये सातत्यानं चांगली बॉलिंग करून लाईमलाईट मिळवलेला बॉलर. पण त्याची चर्चा झाली ती दोन हजार बावीसच्या ऑक्शनमध्ये, कारण तेव्हा त्याला गुजरात टायटन्सनं थोड्या नाही तर तीन पॉईंट दोन कोटी देऊन टीममध्ये घेतलं होतं. आता एखाद्या अनकॅप बॅटरवर मोठी बोली लागणं हा काही मोठा विषय नाही, पण एखाद्या अनकॅप बॉलरला जेव्हा एवढे पैसे देऊन एखादी टीम आपल्याकडे घेते तेव्हा विषय खोल असतो. yash dayalच्या बाबतीत सुद्धा हाच खोल विषय झाला. त्या सीझनला त्यानं नऊ मॅचेसमध्ये अकरा विकेट्स काढल्या. गुजरातनं तो सीझन जिंकला. yash dayal रिटेन सुद्धा झाला. गुजरातच्या फॅन्समध्ये त्याचं कौतुक होतं, कारण त्याच्याकडे स्पीड होता आणि चांगला टप्पाही. काही चुकलं विकलं तर सांगायला नेहराजी सुद्धा होते. पण दोन हजार तेवीसच्या सीझनला रिश्तो के भी रूप बदलते है हे ऐकायला मिळालं, कारण कोलकाता नाईट रायडर्स विरुद्धची ती मॅच रिंकू सिंगनं अशक्य वाटणारा विजय खेचून आणला. आता त्या ओव्हरमध्ये yash dayalचा टप्पा चुकला होता. त्याने बरेच बॉल एकतर फुलटॉस दिले किंवा सरळ रिंकूच्या रेंजमध्ये, त्यातही रिंकू होता जोशात, त्यामुळे yash dayalनं टाकलेला परफेक्ट बॉल सुद्धा रिंकू घुमवणार हे नक्की होतं. पाच बॉल झाले, कोलकात्यानं मॅच जिंकली आणि yash dayalचं आयुष्य बदललं. आता ऑनलाईन ट्रोलिंग तर होणार होतंच आणि ते झालंय. त्याला तीन कोटी कशाला दिले, याच्यापेक्षा तर मी चांगली बॉलिंग करतो आणि बरंच काही. आता प्लेयर्सच्या आयुष्यात हे ट्रोलिंग नवं नाही, सवयीचं झालंय. पण yash dayalला खरा त्रास कधी झाला असेल तर त्याचं ट्रोलिंग त्याच्या फॅमिली ग्रुपवर सुद्धा झालं होतं. रिंकूनं यशला पाच सिक्स मारले, त्यानंतर त्याच्याच एका नातेवाईकानं फॅमिली ग्रुपवर मेसेज टाकला होता, प्रयागराज एक्सप्रेस की कहाणी सुरू होने से पहले ही खतम हो गई. आता याच नातेवाईकांनी त्याला तीन कोटींचं कॉन्ट्रॅक्ट मिळालं तेव्हा कौतुक केलं होतं, पण म्हणलं ना रिश्तो के भी रूप बदलते है, अशी अवस्था yash dayalची झाली होती. याच्या फॅमिलीनं व्हॉट्सॲप ग्रुप सोडले. yash dayalचं क्रिकेट संपलं अशा चर्चांनी प्रचंड जोर धरला, कारण गुजरात टायटन्सनं त्याला पुढच्या सीझन आधी रिलीज केलं. एक ओव्हर अठ्ठावीस रन्स डिफेंड न करू शकणाऱ्या प्लेअरला कोणती टीम विकत घेणार हा प्रश्न होताच. पण याच प्रश्नाचं उत्तर मिळालं, रॉयल चॅलेंजर्स बँगलोर.
दोन हजार चोवीसच्या I P L ऑक्शनमध्ये बँगलोरनं यश दयालला थोडे नाही पाच कोटी देऊन टीममध्ये घेतलं. तर आर सी बीचं बॉलर्सच्या बाबतीत रेकॉर्ड आहे खराब. अगदी दोन हजार सोळाला सुद्धा आर सी बीची ताकद बॉलिंगमध्येच कमी पडल्याची चर्चा आजही होते आणि बॅटर्सनं कमावलं तरी बॉलर्स टिकवतील का हा प्रश्न असतोच. त्यात आर सी बीनं यश दयालला टीममध्ये घेतलं आणि पुन्हा ट्रोलिंग सुरू झालं, कारण या ट्रोलर्ससाठी yash dayal रन मशीन होता. पण हाच सीझन गेम चेंजर ठरला, कारण yash dayal सातत्यानं चांगली बॉलिंग करत होता आणि त्यात आली एक मॅच, अशी मॅच ज्यामुळं यश दयालबद्दलचं परसेप्शनच बदलून गेलं. चेन्नई वर्सेस बँगलोर मॅच शेवटच्या ओव्हरला गेली. चेन्नईला सोळा रन्स हवे होते. जी टीम जिंकणार त्यांची प्लेऑफमधली जागा नक्की होती. यश दयालच्या हातात बॉल होता, क्रीजवर धोनी होता. धोनीची एक सिंपल ट्रिक असते, मॅच शेवटच्या ओव्हरपर्यंत घेऊन जायची, कारण अशा वेळी प्रेशर येतं बॉलरवर. घडलंय तसंच. यश दयालनं पहिलाच बॉल फुलटॉस दिला, धोनीनं ठेवून दिला, सिक्स बसला एकशे दहा मीटर लांब, बॉल स्टेडियमच्या बाहेर गेला. आता स्टेडियमच्या बाहेर सिक्स खाणाऱ्या बॉलरमध्ये असं किती कॉन्फिडन्स राहणार? त्यात यश दयालला रिंकूची इनिंग आठवायला सुरुवात झाली असावी, कारण तो थांबला, थोडा वेळ घेतला आणि मग त्यानं रनअप घेतला. बॉल स्लो होता, टप्पा परफेक्ट होता आणि एज लागून धोनी आउट झाला. टीमसाठी प्लेऑफ टप्प्यात होते. मॅच नुसती फिरणार नव्हती, तर कोण प्लेऑफला जाणार हे ठरणार होतं आणि यश दयालनं धोनीची विकेट काढली. तरी सुद्धा शार्दुल ठाकूर मॅच फिरवू शकत होता, जडेजा मॅच फिरवू शकत होता. मग आला एक डॉट, एक सिंगल आणि मग रवींद्र जडेजाला सलग दोन बॉल डॉट. रिंकूनं घुमवलेला प्रत्येक बॉल सिक्स गेला आणि इथं यश दयालनं जड्डूला रोखलं, धोनीला रोखलं आणि चेन्नईलाही. आरसीबी प्लेऑफमध्ये गेल्यावर हरली, पण चेन्नईला एक मोठा झटका देऊन. आता दोन हजार पंचवीस मध्ये पुन्हा एकदा असंच काहीसं घडलं. चेन्नईला शेवटच्या ओव्हरला जिंकायला पंधरा रन्स हवे होते. धोनी क्रीजवर होता, जड्डू क्रीजवर होता, पण यश दयालनं या दोघांना रोखलं. पहिले दोन बॉल दोन सिंगल आल्या, चार बॉल तेरा रन्सचं प्रेशर धोनीवर होतं आणि डोकं थंड ठेवलेल्या यश दयालनं तिसऱ्याच बॉलला धोनीला आउट केलं, एल बी डब्ल्यू, तेही प्लम. मग शिवम दुबे बॅटिंगला आला आणि यश दयालनं हाईटचा नो बॉल टाकला. दुबेनं सहज सिक्स खेचला आणि स्कोअर आला टप्प्यात. अशा सिच्युएशनला चेन्नईला फ्री हिट मिळाली होती, पण सिंगल आली, जडेजा स्ट्राईकला आला. दोन हजार तेवीसच्या फायनल सारखा सीन, पण जड्डूला जमलं नाही. शेवटच्या बॉलला शिवम दुबेला जमलं नाही, जमलं ते फक्त यश दयालला. यश दयालनं डोकं शांत ठेवलं, विकेट मिळतील याची अपेक्षा ठेवलीच, पण रन्स रोखून परफेक्ट माइंड गेम सुद्धा खेळला. आपण याच टीमला, याच बॅटर्सला एकदा रोखलं होतं, तेच आपण पुन्हा करू शकतो हे त्याच्या डोक्यात फिट राहिलं आणि बँगलोरनं मॅच जिंकली. एकदा नाही, दोनदा. आता या दोन्ही वेळेस जिंकणं सोपं होतं का? तर नाही. धोनीनं सिक्स मारला, शिवम दुबेनं सिक्स मारला, पण गणित जुळून आलं नाही. त्या सिक्स नंतर यश दयालनं काही सेकंदांचा वेळ घेतला आणि चूक टाळली. गोष्ट सिंपल होती. यश दयालकडून त्याच्या टीमला अपेक्षा होती, तो मॅच जिंकून देईल याची. जेव्हा रिंकू सिंगनं यश दयालला पाच सिक्स मारले होते तेव्हा यश दयाल महिनाभर क्रिकेट खेळला नव्हता, तो रूमच्याही बाहेर आला नाही अशा बातम्या आल्या होत्या. त्याच्या घरावरून शाळेची बस जायची तेव्हा पाच सिक्सेस, रिंकू सिंग रिंकू सिंग असे आवाज यायचे. त्याचा कॉन्फिडन्स तर संपला होता. कुठली गोष्ट संपली नव्हती तर जिद्द, जी त्याच्या घरच्यांनी टिकवून ठेवली, त्यानं स्वतः टिकवून ठेवली आणि आर सी बीनं सुद्धा. डाएट, ट्रेनिंग या प्रत्येक गोष्टीकडे त्यानं लक्ष दिलं. प्रत्येक मॅचला स्वतःला इम्प्रूव्ह केलं आणि यश दयाल चमकला स्टार होण्यासाठीच. सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये त्याला इंडियन टेस्ट टीममध्ये कॉल आला, ते सुद्धा दुलीप ट्रॉफीमधल्या परफॉर्मन्समुळे. तो भारताच्या टीमकडून खेळला नाही, पण आता संधी टप्प्यात आहे. यश दयाल स्टार झालाय. आता नातेवाईकांचे कॉंग्रॅच्युलेशन्सचे मेसेज येत आहेत, जे दोन गोष्टी पुन्हा सांगतात, रिश्तो के भी रूप बदलते है. दुसरी गोष्ट, यश दयाल संपला नाही, खरा कमबॅक अजूनही बाकी आहे. तुम्हाला काय वाटतं, I P L मधल्या परफॉर्मन्स नंतर यश दयाल भारताकडून खेळेल का? तुमचे मतं आणि प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि I P L बद्दलचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.